दरम्यान ज्या अण्णा स्क्वेअरवर गार्डनमध्ये जयललिता यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत त्या ठिकाणचा आढावा घेतलाय गणेशने, आपण पाहूयात.
मद्रास युनिव्हर्सिटी समोर अण्णा स्क्वेअर गार्डनमध्ये हेच आहे एमजीआर यांची समाधी आणि एमजीआर यांच्या समाधीच्या ठीक बाजूला जयललिता यांच्यावर अंतकार्य करण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून मिळाली आणि याची तयारी आता तिथं सुरू झाली. आपण पाहू शकतो पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, बॅरिकेडिंग करण्यात आलेली आहे आणि पोलिसांच्या देखरेखीखाली इथं जी आहे त्यांच्यावर अंतकार्य करण्याची जी तयारी आहे ती सुरू झाली आहे. मागे पाहू शक आपण पाहू शकतो ही समाधी एमजीआरची आहे. तेच एमजीआर ज्यांनी जयललिता यांना राजकारण शिकवलं, त्यांना राजकारणात आणलं, यांची समाधी नऊ बारा दोन हजार बारा यांना या दिवशी जयललिता यांनीच इथं बनवली होती आणि त्यांची इच्छा होती असं सांगतात की त्यांच्या समाधीच्या बाजूलाच, आपल्या गुरुच्या समाधीच्या बाजूलाच त्यांच्यावर अंतकार्य करण्यात यावं आणि त्यासाठी त्यांचं अंतकार्य इथं करण्यात येणार आहे. आणि अशी माहिती आहे की अंतकार्य झाल्यानंतर त्यांची समाधीही देखील त्या एमजीआरच्या समाधीच्या बाजूला तयार करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती आम्हाला पार्टीच्या कॅडरकडनं, पार्टीच्या नेत्यांकडनं मिळाली आहे आणि ते तयारी सुरू होताना आपण पाहू शकतो इथं पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. संध्याकाळी चारच्या सुमारास त्यांच्यावर अंतकार्य इथं करण्यात येईल अशी माहिती आहे. सकाळीच पावणे सहाच्या सुमारास त्यांच्या पार्थिव शरीराला त्यांच्या निवासस्थान म्हणजेच पोएस गार्डनच्या निवासस्थानामधनं राजाजी हॉल इथे आणण्यात आलं. राजाजी हॉलमध्ये आता अद्याप त्यांच्या अंतिम दर्शनासाठी त्यांचं पार्थिव शरीर ठेवण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येत तिथे लोक पोचत आहेत आणि तिथं लोकांचं अंत्यदर्शन झाल्यानंतर, त्यांच्या पार्थिव शरीराचं अंत्यदर्शन झाल्यानंतर त्यांच्या पार्थिव शरीराला इथं आणण्यात येईल आणि याच एमजीआरच्या समाधीच्या बाजूला त्यांच्यावर अंतकार्य करण्यात येणार आहे. कॅमेरामॅन प्रसन्न कुमारसह Ganesh Thakur, ABP MAJHA, Chennai.